तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ Janasthan Hindu Timesवर.
उद्यापासून बेशिस्त वाहनांवर 1300 सीसीटीव्हींची राहणार नजर, बेशिस्त वाहन चालकांना बसणार चाप. सुरक्षिततेच्या दृष्टीनं नाशिक शहरात जवळपास 3500 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची गरज असल्याचं पोलीस आयुक्तालयानं स्मार्ट सिटीला कळवलं असलं तरी स्मार्ट सिटीच्या वतीनं सध्या शहरात केवळ 1300 कॅमेरे बसवण्यात आलेत. या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून शहरातील बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी एप्रिलच्या पहिल्या पंधरवड्यात ई चलनाद्वारे दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे स्मार्ट सिटीकडून सांगण्यात आलंय. स्मार्ट सिटीच्या नियोजनानुसार 850 कॅमेरे बसवण्याचं नियोजन होतं, मात्र पोलिसांकडून मागणी वाढल्यानं 1300 कॅमेरे बसवण्यात आले. बीएसएनएलकडून केबलचे काम मार्चअखेर पूर्ण होण्याची शक्यता असल्यानं एप्रिल महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात ई चलन आकारणं सुरू होण्याची शक्यता आहे. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना नंबर प्लेट रिडिंगच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं ऑनलाईन ई चलन मिळेल. सीसीटीव्हीच्या माध्यमातून संपूर्ण शहर महापालिका व पोलिसांच्या नजरेत येण्यासाठी कॅमेरे लावण्यात येतात. यामुळे आता बेशिस्त वाहन चालकांवर चाप बसणार आहे.